नमस्कार मित्रांनो, आज तुमचे स्वागत आहे एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज प्रत्येक व्यक्ती कोणत्या ना कोणत्या वेदनेनं त्रस्त झालेला आहे, कोणत्या ना कोणत्या आजारानं त्रस्त झालेला आहे आणि तो व्यक्ती सुखानं जीवन जगण्यासाठी, आनंदानं जीवन जगण्यासाठी त्याच्यावरती आवश्यक असणारा उपचार सदैव शोधत असतो. परंतु त्याला योग्य असा उपचार कोणत्या ठिकाणी मिळेल हे शोधणे थोडेसे कठीण जाते. त्यामुळे हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवण्यात आलेला आहे. <clears throat> कंबरदुखी असेल, पाठदुखी असेल, मणकादुखी असेल, गुडघेदुखी असेल, संधिवात असेल, अशा कोणत्याही प्रकारचे आजार असतील तर अशा आजारावरती योग्य अशा प्रकारचा खात्रीशीर इलाज एक अवलिया व्यक्ती करत आहे आणि तो व्यक्ती आहे सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुका आणि करमाळा तालुक्यामधील एक छोटंसं गाव विहाळ या गावापासून एक ते दोन किलोमीटर अंतरावरती हाके वस्ती या ठिकाणी हा धनराजजी हाके नावाचा अवलिया गोरगरिबांच्या लोकांवरती उपचार करण्याचं काम करत आहे. जर तुम्हीही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आजाराने त्रस्त झालेले असाल तर एक वेळेस या सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुक्यातील विहाळमधील या हाके वस्ती या ठिकाणी येऊन एक वेळ उपचार करा. केवळ एक आणि एक वेळ उपचार केल्याने आपला कोणत्याही प्रकारचा जर्जर आजार मुळापासून दूर करण्याचं काम हा अवलिया करत आहे. अगदी लहान मुलापासून ते सत्तर ते ऐंशी वर्ष वयोगट असणाऱ्या लोकांचा उपचार करण्याचं काम हा अवलिया करत आहे. आपण काम करत असताना, कृती करत असताना बऱ्याच वेळा आपले पाठदुखीचे आजार निर्माण होतात, कंबरदुखीचे आजार निर्माण होतात किंवा अपघाताने काही वेळेस हात मोडणे, पाय मोडणे म मोडणे, मणक्यामध्ये गॅप पडणे असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार अलीकडच्या कालखंडामध्ये निर्माण झालेले आहेत. पण या ज्या वेदना आहेत, या वेदना जर तुम्हाला संपवायच्या असतील तर एक वेळेस या ठिकाणी अवश्य भेट द्या. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो व्हिडिओ आहे अनेक लोकांपर्यंत शेअर करा, कारण बऱ्याच लोकांना याची गरज आहे, त्यांनाही या व्हिडिओचा मोठ्या प्रमाणावरती उपयोग होऊ शकेल. बघा, ही लहान मुलगी आहे जिचा हात मोडलेला होता, परंतु एक आणि दोन वेळेस येऊन या मुलीचा हात अगदी बरोबर जागेवरती बसवलेला आहे जशाचा तसा. अशा प्रकारचे अनेक कामं धनराजजी हाके आपल्या घरच्या घरी करत असतात. आपण डॉक्टरकडे गेलो तर आपल्याला एक्सरे काढणे, गोळ्या, औषधे, हात बांधणे यासाठी अनेक मोठ्या प्रमाणावरती खर्च करावा लागतो. परंतु कोणत्याही प्रकारचं शुल्क या ठिकाणी मागून तुमच्याकडून घेतलं जात नाही. तुमच्या स्वखुशीने तुम्हाला जेवढे पैसे त्यांना द्यायचे आहेत तेवढे पैसे तुम्ही देऊ शकता. कोणत्याही प्रकारचं पैसे एवढेच पाहिजेत, एवढेच दिले पाहिजेत असं तुमच्याकडून कोणत्याही प्रकारची रक्कम घेतली जात नाही. कारण हा अवलिया गोरगरिबांच्या लोकांसाठी काम करतो आणि गेले कित्येक वर्षापासून हे काम चालू आहे. जे लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत अशा लोकांना तुम्ही भेटा आणि त्यांच्याकडून तुम्हाला निश्चितच अनुभव येईल की ते त्या ठिकाणी गेल्यामुळे त्यांना कशा प्रकारे फरक पडलेला आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे बदल झालेला आहे. हा माझा दुसरा तिसरा व्हिडिओ आहे, कारण मी पहिला व्हिडिओ टाकल्यानंतर अनेक लोकांनी कमेंट केल्या. जे लोक या ठिकाणी येऊन गेले त्यांनी मला कमेंट करून सांगितलं की माझी पाठदुखी होती, मी गेलो आणि त्या ठिकाणी उपचार केला, आता आता माझी पाठदुखी पूर्णपणे बंद झालेली आहे. काही लोकांची कंबरदुखी होती, काही लोकांच्या मणक्यामध्ये गॅप पडलेला होता, काही लोकांचा एक पाय कमी आणि एक पाय लांब अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु आज असे अनेक गेलेल्या लोकांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे आणि ते चांगल्या प्रकारे या ठिकाणी ठणठणीत बरे झालेले आहेत. तुम्हालाही अशा प्रकारच्या काही वेदना जाणवत असतील तर निश्चित या ठिकाणी या आणि एक वेळेस उपचार घ्या. पहिल्या भेटीतच तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला किती फरक पडलेला आहे. कोणत्याही प्रकारची डिग्री किंवा शिक्षण या व्यक्तीनं घेतलेलं नाही. सुरुवातीस त्यांचाच हात मुडपला होता आणि मग त्याच्यावर त्यांनी स्वतः उपचार केला. बऱ्याच वेळा त्यांना शेतीमध्ये काम करत असताना हात मुरगळणे, पाय मुरगळणे अशा प्रकारच्या अनेक समस्या निर्माण झाल्या होत्या. त्यावरती त्यांनी स्वतः उपचार केला आणि आपला असणाऱ्या ज्या वेदना आहेत त्यांनी स्वतःच्या बऱ्या केल्या. आणि नंतर त्यांना असं जाणवलं की आपल्याला जर हे स्वतःचं शरीरामध्ये निर्माण होणारा जो आजार आहे, ज्या वेदना आहेत, या जर आपल्या स्वतःच्या स्वतःला संपवता येत असतील तर या जगामध्ये, या दुनियेमध्ये अनेक असे लोक आहेत की या वेदनेने ते त्रस्त झालेले आहेत, त्यांच्यावरतीही उपचार झाले पाहिजेत. अशा गोरगरिबांसाठी ही सेवा विहाळ या गावामध्ये सुरू करण्यात आलेली आहे.
माणूस स्वतःसाठी तर रोज जगत असतो, पण ज्यावेळेस एखादा व्यक्ती दुसऱ्यासाठी जगायचा प्रयत्न करतो आणि त्यामधून मिळणारा जो आनंद असतो हा आनंद खूप मोठा असतो. ही सेवा आहे, ही कोणत्याही प्रकारचा धंदा नाही, ही सेवा आहे. ज्या लोकांना यायचं असेल ते येऊ शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे धनराजजी हाके हा अवलिया कोणत्याही प्रकारची आपली जाहिरात करत नाही. लोकांनी दुसऱ्या लोकांना सांगितले जाते आणि अनेक लोक येतात. आज जवळजवळ एका दिवसाला पन्नास, सत्तर, शंभर अशा प्रकारे लोक येतात आणि येताना वेदनाग्रस्त झालेले असतात, पण जाताना निश्चितच त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण झालेला असतो. फक्त तुमच्या एखाद्या अवयवाची जर पूर्णपणे झीज झालेली असेल तर यावरती मात्र उपचार केला जात नाही, हे लक्षात ठेवा. किंवा डॉक्टरांनी एखादं ऑपरेशन वगैरे तुमचं केलेलं असेल तर त्या ऑपरेशनवरती दुसरा कोणताही इलाज केला जात नाही. सुरुवातीस तुमचा हात मुरगळा असेल, मणका दुखत असेल, डोक्याच्या शिरा दुखत असतील, हात वर जात नसतील, पाय लांबत नसतील, काही लोकांना मांडी घालता येत नाही, अशा अनेक वेगवेगळ्या आजाराने त्रस्त आहेत. मग त्यामध्ये पुरुष असो, महिला असो, लहान मुलं असो, मुली असो, सगळ्यांवरती हा उपचार केला जातो आणि त्यांना ठणठणीत बरं केलं जातं. ज्या व्यक्तीवरती त्यांना उपचार करता येईल फक्त अशाच व्यक्तीवरती ते विलाज करतात. ते अगोदर पाहतात की या व्यक्तीला कशा प्रकारचा आजार झालेला आहे, आपण हा आजार किंवा हा जो त्याला झालेला जर्जर आजार आहे हा आपण बरा करू शकेल का नाही हे पाहतात आणि नंतरच त्यावरती उपचार केला जातो. शरीराची मालिश करून दिली जाते आणि या मालिशी मालिश करण्यासाठी ते सरसोचे तेल वापरतात, ज्या तेलामुळं मालिश चांगल्या प्रकारे होते आणि आपल्या शरीराच्या ज्या शिरा आहेत या मोकळ्या होतात, रक्तवाहिन्या सुरळीतपणे पहिल्यासारखं काम करतात. दबलेल्या शिरा असतील किंवा शिर एक शिर दुसऱ्या शिरेवरती चढलेली असेल, अशा सगळ्या प्रकारची वेगवेगळी कामं ते करतात. या आजोबांना आपण पाहू शकता, येताना हे वेदनाने त्रस्त झालेले होते, पण ज्यावेळेस यांची मालिश केली त्यावेळेस यांच्या चेहऱ्यावर जे हास्य आहे या हास्यातूनच तुम्ही जाणून घेऊ शकता की त्यांना या मालिश केल्यामुळं किंवा त्यांच्यावरती उपचार केल्यामुळे त्यांना किती आनंद निर्माण झालेला आहे. हा दुसरा व्यक्ती आहे ज्याला मांडी घालता येत नव्हती, म्हणजे गुडघ्यामधून पायच त्यांचे वळत नव्हते. अशा व्यक्तींच्या गुडघ्यामधल्या ज्या शिरा होत्या ह्या शिरा एकदम रक्तवाहिन्याने बंद झालेल्या होत्या. त्याची मालिश करून त्या शिरा मोकळ्या करून दिल्या आणि नंतर या व्यक्तीला जो पाय सरळ राहत होता, गुडघ्यामध्ये वाकत नव्हता, तो थोडा थोडा वाकायला सुरुवात झाली. मित्रांनो, कोणताही आजार असेल तो एका उपचारामध्ये पूर्णपणे बरा होत नाही, पण प्रथम उपचार केल्यानंतर तुम्हाला एवढी गोष्ट निश्चितपणे जाणवेल की आपल्याला काहीतरी फरक पडलेला आहे. आणि त्यानंतर तुम्ही दोन किंवा तीन वेळेस ते यायला लावतात आणि दोन किंवा तीन वेळेस आल्यानंतर मात्र तुमचा जो आजार आहे तो पूर्णपणे बरा झालेला असतो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. मला तर निश्चितच असं वाटतं की हे आलेले लोक वेदना नष्ट झाल्यानंतर निश्चितच त्यांच्या मुलाबाळांना आणि त्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती आशीर्वाद देतात आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो, कारण भविष्यामध्ये अनेक लोकांची सेवा त्यांच्या हातून घडो आणि जे वेदनाग्रस्त लोक आहेत अशा लोकांच्या चेहऱ्यावरती हास्य निर्माण करण्याचं काम त्यांनी निरंतर चालू ठेवावं आणि त्यानंतरही हा वारसा कोणीतरी पुढं जपावा अशी सदिच्छा आहे. कारण आज दवाखान्यामध्ये गेल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावरती खर्च करावा लागतो. प्रत्येक व्यक्तीची एवढा मोठा खर्च करण्याची ऐपत नसते. गोरगरीब लोकांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही ज्यावेळेस हा पूर्ण व्हिडिओ पाहाल त्यावेळेस हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचीही प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ तुम्हाला जेवढा जास्तीत जास्त शेअर करता येईल गरजू लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून याचा फायदा निश्चितच तुम्हाला देखील होईल आणि ज्या लोकांना तुम्ही हा व्हिडिओ पाठवला आहे त्यांना देखील याचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही.
तुला किती वेळ लागेल जायला? अरे दहा मिनिटांनी जा की, एवढं का टेन्शन घ्यायचं? त्याशिवाय हात लावणार बी नाही ते माणूस.
किती जुळले आता? आले का क- क- आले का? तीन चार बाळ्या बाळी पेटून ते पाय मोकळा.
झोपले होते, झोपेत झालं तिच्या पुतण्याला आणि त्याला झोपेत.
कुठून आलाय महाराज तुम्ही?
सूर्य औषध
दिंडीतले आहेत काय? नाही नाही नाही
दिंडीत
पहिला होतो, आता आता चालतो.
असं आहे का?
पहिले होते.
पहिले मी तीस पस्तीस होते.
बरं आहे. काय दुखत आहे? गुडघा दुखतोय का?
झाले मोकळे,
गाठ बांधली की महाराज इथं.
अगोदर घाबरले होते.
असं आहे, जन्मतात असं आहे का?
लागले.
असं
पाय ओढून घ्या अंगावर, घ्या ओढून, घ्या ओढून, घ्या ओढून, खाली पाठ मांग.